नमस्कार, चला तर आज आपण बनवूया सोयाबीनची झणझणीत आणि तर्रीदार अशी रस्सा भाजी. चला तर ती कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून त्याला छान असे गरम होऊ दिले. ते गरम झाल्यानंतर आपण येथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते त्यामध्ये घालून त्या कांद्याला आपण छान असा लालसर रंग येईपर्यंत परतवून घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये घालून त्याला देखील छान असे परतवून घेतलेले आहे. त्यानंतर मी किसलेलं खोबरं, अद्रक आणि लसूण त्यामध्ये घालून त्याला देखील मिनिटभर असे परतवून घेणार आहे. ते परतवून झाल्यानंतर ते थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि तोपर्यंत आपण या ठिकाणी सोयाबीन उकळवून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी पातेल्यामध्ये एक दीड ग्लास पाणी घालून त्याला छान अशी उकळी येऊ दिलेली आहे आणि त्यामध्ये आपले शंभर ग्रॅम सोयाबीन घालून त्याला छान अशी तीन चार मिनिटाची उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्याची उकळी झाल्यानंतर आपण त्याला चाळणीत काढून घेणार आहोत आणि सोयाबीन थंड झाल्यानंतर त्यातले पाणी पिळून घेणार आहोत. त्यातले पाणी पिळून झाल्यानंतर आपण सोयाबीनला छान असे फ्राय करणार आहोत. आता या ठिकाणी मी दोन तीन पळ्या तेल घालून सोयाबीनला छान असा लालसर रंग येईपर्यंत मी परतवून घेणार आहे. सोयाबीन परतवल्यामुळे चवीला खूप छान लागते. आता या ठिकाणी आपली सोयाबीन छान अशी परतवली गेलेली आहे. त्यानंतर आपण ती प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि आपण त्यामध्ये पुन्हा तीन चार पळ्या तेल घालणार आहोत आणि त्या तेलाला छान असे गरम होऊ देऊ आणि त्यानंतर त्यामध्ये आपण थंड झालेला मसाला बारीक पेस्ट करून घेतलेला आहे तो त्या तेलामध्ये घालून त्या मसाल्याला आपण छान परतवून घेणार आहोत. आता एक ठिकाणी आपला मसाला छान असा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि मटण मसाला घातलेला आहे. त्याला देखील आपण दोन तीन मिनिटांसाठी छान असे परतवून घेणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे तेल सुटल्यावर आपण तळलेली सोयाबीन त्यामध्ये घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत आणि त्या मसाल्यामध्ये आपली सोयाबीन छान असे एकजीव करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली सोयाबीन छान त्यात एकजीव झालेली आहे. त्यानंतर मी येथे दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. नंतर त्यावर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मी येथे एक चमचा बारीक शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला आपण छान असे हलवून त्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून त्याला देखील छान असे हलवून घेणार आहोत आणि गॅस मोठा करून त्या रश्श्याची छानशी एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या रश्श्याला छान अशी उकळी आल्यानंतर गॅस आपण स्लो करून घेणार आहोत आणि पाच मिनिटासाठी आपण त्या रश्श्याला त्यावर उकळू देणार आहोत. पाच मिनिटानंतर आपली भाजी झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोयाबीन आपले किती छान शिजलेले आहे आणि रस्सा आपला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही झालेला नाही आणि त्या रश्श्याला छान अशी तरी देखील आलेली आहे. चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.